दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update 27 जुलै 2024 सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीत 31.13% इतकं भरलेलं आहे आणि धरणामध्ये दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती आता कमी झालेली आहे आणि ती 37,320 क्युसेक इतकी झालेली आहे. दरम्यान पुणे बंड गार्डनचा विसर्गही कमी झालेला आहे. पुणे भागातला पाऊस मंदावलेला आहे. तसेच खडकवासला व अन्य धरणातून सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात आल्यामुळं पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 16,723 क्युसेक इतका सायंकाळी 6 वाजता होता. तर दौंडची आवक ही 37,320 क्युसेक इतकी आहे आणि ती आता कमी कमी होत चाललेली आहे. भीमा खोरे, घाटमाथा आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आजही पाऊस मंदावलेला आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 80.66 TMC इतका आहे आणि 17 TMC पाणी हे उपयुक्त पातळीत भरलेलं आहे. धरण 31.13% अशा स्थितीमध्ये आहे. दरम्यान वीर धरणातून, नीरा नदीवरचं जे वीर धरण आहे त्यातून 23,000 क्युसेकनं दुपारपासून पाणी नीरा नदीमध्ये सोडलं जातं आहे. संगमपासून ते पुढं भीमा नदीत मिसळतं आणि सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी आज सकाळपासून दुथडी भरून वाहतीये, कारण 2 दिवसापूर्वी वीरमधून 61,000 क्युसेकनं पाणी सोडण्यात आलं होतं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.